कुठं जायचंय बाहेर?
बाहेर.
कुठं?
इथे जायचं होतं गिरणीपाशी.
इथं कुठं? आज काल सोमवार रविवार झाला, काल दिवसभर हिंडला. हा, काल नाही भागलं हिंडून, काल दिवसभर हिंडला.
आयला रविवारचाच माहिती.
आज सोमवार आहे. लोकांना काय वाटतं मग आठवड्यातनं एक दिवस सुख सुट्टीसाठी आणि आरामासाठी घ्यायचा. म्हणजे आठवड्याची रविवारची एक सुट्टी असून तरी पण आठवड्यातनं मध्ये किती सात दिवस असतात, सहा दिवस असतात, तर त्याच्यातून पण एक सुट्टी घ्यायची. बरं घेतली तर घेतली, मग आता घरी बस वाटतंय का तुम्हाला? आता सोमवार आहे, आज आज सुट्टी घेतली तर घरी बस वाटतंय का? कुठं जायचंय? सक आता एक वाजली, एक कसे बारा वाजल्यात, सकाळपासून बळ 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 आम्ही धरलंय दाबून खाली जा जरा सुट्टी आहे. लोक आम्हालाच मलाच काय म्हणतात ना, मलाच ओरडायला लागल्यात की लय खराब झाला, लय खराब झाला. आता हे खराब झालं मग त्याला माझी चुकी आहे का? तुम्ही खराब झाला माझी चुकी आहे का? का तुम्हाला जेवाय देत नाही मी दोन तीन टाईम, का स्वयंपाक करत नाही? आ लोकांना वाटतं बायको जेवाय देते का नाही, स्वयंपाक करते का नाही. मग खराब झालं त्यात माझी चुकी आहे का? आता आज सोमवार आहे, काल रविवार होता, सहा वाजता गेलं तर करेक्ट इथून सहाला निघतात. आम्ही झोपीत असतोय, सहा वाजता निघतात, संध्याकाळी बरोबर दहा वाजता घरी येतात. दिवसभर खाणे नाही ना पिणे नाही. चांगल्या माणसाला सलाईन लावावं लागेल असं दिवसभर हिंडल्यावर. मला माझ्याच्याने तर नाही व्हायचं आणि कुठलाच माणूस दिवसभर दिवसभर बिना अन्नापाण्याचं हिंडणार नाही. तरी बी आज सोमवार आहे आणि आज सुट्टी आहे, तरी पण मग घरी बसावं ना. आपण खराब झालो तर आराम करावं ना. लोक म्हणतात ना आराम करण्यासाठी सुट्टी घेत आहे, मग आता आराम करावं ना, हातरून टाकून झोपावं चटई हातरावी. मी तर कसली भारी झोपन, झोपावं ना. हां, सकाळपासून आम्हाला शिव्या देतात, मला खाली जायचंय आणि मला गावात जायचंय आणि मला कुठं काय तो फलाने बिस्तानं करायचंय. रोजच आहे का? रोजच आहे, रोजच आहे. हां, वर त्याला आमचं नाव पुन्हा नवराच लय खराब व्हायला लागला आणि बायको अशी बली मशिवाने सुटायला लागली. आता तुम्हाला खराब झाला त्यात काय माझी चुकी आहे का? तुम्हाला आम्ही हिंडा म्हणतो? खाली मान घालून हसत आता स्वतःचं खरं पटलं का मग हसा येतंय. मग लोक मला वरडतात ना, लयच खराब व्हायला लागला बाया, लयच नवरा खराब व्हायला लागला. मी खराब करते काय त्यांना?
काय पडलं का आतमध्ये?
आता इतक्यापर्यंत जर मी सांगायचं म्हणल्यावर काय माझं जीवन आहे का, आयुष्य आहे का नाही? रोज तर काम असतंयच ना. आता काम असलं, काम असं आहे ह्यांचं की ह्यांना काय शाळा झालेली नाही, कारण त्याच्यामुळं मग बिगारी काम करावं लागते. आणि बिगारी काम असं असतं, शिमिटाची पोती तिसऱ्या चौथ्या पाचव्या मजल्यावर शिमिटाची पोती उचलून न्यावं लागतात. पण त्यांच्या कामावर तसं नाही, सेंटरिंगचं काम असल्यामुळं खालीच माल कालवलेला असतो.
असं बिल्डिंगीवर ही नाही त्यांचं, किंवा वरी काम असलं तर वरीच माल असतो कालवल्याला. मग ह्यांना असं गदे कामच माल कालवायचं, शिमिटाची पोती व्हायची, असलंच काम करावं लागणार आहे. का शाळा शिकलेली आहे बाबा म्हणा, सिक्युरिटी तरी का व्हायना, कुठं दहावी जरी झाली का किंवा बाबा सिक्युरिटी फिक्युरिटीचं काम लागन दहा एक हजारात, दहा पंधरा हजारात. शिकलेला माणूस पाचवी जरी झाली तरी शिकलेला माणूस डोक्यानं काय बी करते. हां, तसं माझी तर दुसरीच झालेली आहे. मग आपलं काम असं आहे बाबा, जनावरासारखं आपलं काम आहे. मग स्वतःची काळजी आपण स्वतःच घ्यावा ना. बरं नाही येत आपल्याला स्वतःला घ्यायला तर बायकोनी सांगितलेलं ती तरी चार गोष्टी ऐकावा ना. हां, लोक बायकोला बोलतात, लोकांना वाटतंय पैसे खाते त्यांचं, मग आणलेलं कष्टाचं खाते, मग त्यांना सांगाय काय होतंय? सांगायचं काम मी करते, मग ऐकायचं काम कुणाचं आहे?
पप्पाच.
ऐकायचं कुणी? मीच ऐकायचं बी का? लोक मला बोलायला रिकामी, लय खराब झाला. आता मी आडवं पडू, खराब झाला उगं डोकं उठायचं काय म्हणतात ना माणसाचं, घरचं झालं थोडं निमायानं धाडलं घोडं. हाय घरी तर दिवसभर आराम करावं, खावं प्यावं तीन टाईम. सकाळी जेवण केलं, आत्ता जेवण केलं, सकाळपासून झोपायला लागला, शिव्या द्यायला लागल्यात आम्हाला. कशामुळं? का हिंडाय जाऊ देना म्हणून, लेकरांना शिव्या, मला शिव्या, कशामुळं? तर हिंडाय का जाऊ देना मला. आणि हिंडाय जाऊन काम काहीच नाही त्यांचं, आता काहीच नाही गावात काम. आता जायचं आणि संध्याकाळी अकराला बाराला घरी यायचं, बिना आणा पाण्याचं, पाणीसुद्धा नसतं. आता आपण एक मी एक समजा समजा ताण लागलं कुठंतरी पाणी पिते, पाणीसुद्धा पित नाही. मग आता त्यात खराब झाल्या माझी चुकी आहे. आपलं सेंटरिंगचं काम आहे बाबा, आपल्याला गदे काम आहे, उचलावं मालटाल उचलावं लागतं. मग त्याच्यासाठी आपण आपलीच काळजी घ्यावी लागते, आपणच घ्यावं लागते काळजी. आपल्याला घेणं नाही झालं, बायको सांगते, लेकरं सांगतात, ते तरी ऐकावं ना. काय ऐकायचं बी नाही, सांगणारच मूर्ख आहे, फक्त बोलणं खाणारा नाही मूर्ख. आठवड्यातनं आता मी जर कामाला कुठे गेलं तर आठवड्यातनं सुट्टी एक बी नसते, आपण घेतली तरच. तसं ह्यांना आठ दिवस काम करून रविवारची सुट्टी असते, सगळी कामाला जातात. हां, ही नाही जात, ही सुट्टी घेतात, बरं ठीक आहे सुट्टी घेतात, तरीसुद्धा आठवडाभर काम करून रविवारची सुट्टी असून तरीसुद्धा आठ सहा दिवसातले मधले एखाद्या दिवशी सुट्टी घ्यायची. बरं घ्यायची ती घ्यायची, मग आराम करावा ना, घ्यायची सुट्टी ठीक आहे, आराम करावा ना. नुसतं हिंडायचं, मग त्यासाठी तिथं बी हिंडायचं दिवसभर, असं बी काम करावं लागतं. मग त्यापेक्षा घरी राहूनच काय उपयोग आहे, जावं कामालाच, हिंडून तरी काय उपयोग आहे.
आता भुलेश्वरला जायचंय, त्याच्यासाठी मी म्हणलं राहू द्या घरी बसा. भुलेश्वरला किती दाम अर्धा एक तासात येतंय माणूस, मग जरा आराम करावं ना. मला जायचंय हिंडायला कुठंतरी. मग आमच्या बरं कुठं येऊ वाटत नाही, हिंडू वाटत नाही. एकटा स्पेशल एकट्याला हिंडू वाटतं. होय, आता कुठं जायचं? यायचं नाही का तुम्हाला भुलेश्वरला? होय हो,
पोलिसांना काय आता?
मग यायचं नाही का? काय नाही तिथं आपल्याला कोण काय जेवण जेवण घेऊन बसलं नाही का, असं इतकाला पैसे घेऊन नाही बसलं, पाया पडायला जायचंय.
ते किंडर असतात म्हणून
मग नाही काय यायचं तुम्हाला? होय वा, यायचंय का नाही? का गावात जायचंय?
यायचंय का गावात जायचंय? गावात जायचंय.
आपण तर कवर सांगावं, सांगून सांगून दमले.
यायचंय का?
जबापडीचं कुठं जायचंय तिकडं.